तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजच्या या GRमधील माहिती असणार आहे आनंदाची, कारण जी अतिरिक्त वाढ घरकुल या योजनेसाठी 50,000 रुपये मिळणार होती, आता ती वितरित करण्याबाबत हा GR आलेला आहे. म्हणजेच जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरात लवकर 50,000 रुपये जे आहेत ते वितरित करण्यात येणार आहेत. तर चला मग आता आपण पाहूया या बाबतीतला कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता या GRमधील हा असणार आहे या GRचा विषय. तर चला मग आता आपण पाहूया पुढील काही माहिती. तर इथे तुम्ही पाहू शकता येथे असणार आहे ही प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये जे आहे ते या योजनेबाबतीत किती निधी जो आहे तो वाटप झालेला आहे व कशा प्रकारचे लाभार्थी नेमलेले आहेत, कोणत्या जाती असणार आहेत याविषयीची माहिती याच्यामध्ये आहे. आपल्याला जी महत्त्वाची माहिती आहे घरकुल लाभार्थ्यांसाठी की जे 50,000 रुपये वाढ मिळालेली आहे त्याविषयीची, तर ती माहिती असणार आहे इथे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयामध्ये अशा काही प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता सन 2024-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल म्हणजे जे घरकुल मंजूर झालेले आहेत त्या लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये 50,000 एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता जे लाभार्थी आहेत घरकुल योजनेतील मंजूर लाभार्थी त्यांना जे आहे ती 50,000 रुपये मिळण्याबाबत शासनाने मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि ही रक्कम तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. पण ही जी रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे या रकमेची कशा प्रकारे तुम्हाला किती रक्कम कोणत्या कामासाठी वापरायची आहे त्याविषयीची माहिती आपण आता इथे पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता जसं की या 50,000 रकमेमधून रुपये 35,000 हे जे अनुदान आहे हे तुम्हाला घरकुल बांधणीसाठी वापरायचं आहे. तर जे उर्वरित 15,000 रुपये इतकं अनुदान जे आहे ते तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 kV मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता हे केंद्र शासनाने तुम्हाला दिलेले आहे आणि तुम्हाला हे अनुदान जे आहे म्हणजेच 15,000 रुपये हे तुम्हाला त्या उभारणीसाठी वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर अशा काही प्रकारची याच्यात माहिती देण्यात आलेली आहे की अनुदान व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुयायी राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील तुम्ही पाहू शकता सदरील रुपये 15,000 अनुदान देय असणार नाही. म्हणजेच की जे तुम्हाला 50,000 रुपये हे अतिरिक्त वाढीव अनुदान घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहे त्याच्यातून 35,000 रुपये जे आहेत ते तुम्हाला घर बांधणीसाठी उपयोगी पडणार आहेत आणि जे उर्वरित 15,000 आहेत ते तुम्हाला सौर घर ही यंत्रणा उभारणीसाठी खर्च करायचे आहेत. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुम्हाला ते वरील 15,000 रुपये जे आहेत ते देय असणार नाहीत. आणि ही होती माहिती जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्याविषयीची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.